तत्वज्ञ आणि विचारवंत लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते असं म्हणतात की जगातल्या सगळ्या धर्मामध्ये जर तुम्ही गेलात तर प्रत्येक धर्माची प्रार्थना ही वेगवेगळी आहे. माझं बोलणं नीट आहे का? प्रत्येक धर्माची, मग कोणी ख्रिश्चन असेल, कोणी मुस्लिम असेल, प्रत्येक धर्माची प्रार्थना वेगळी आहे ज्याच्या त्याच्या धर्मानुसार. पण जगातले विचारवंत असं सांगतात की सगळ्या जगातले लोक जर एकत्र आले तर त्या एकत्र आलेल्या सगळ्या धर्माच्या आणि सगळ्या लोकांनी एकत्र येऊन प्रार्थना म्हणावी, हे फक्त ज्ञानोबरायचं पसायदान आहे. हे फक्त ज्ञानोबरायचं पसायदान. कारण तिथे गोष्ट माणसाच्या फार जवळ असेल, ती किती जरी मौल्यवान असेल तरी तिची किंमत माणसाला कधीच कळत नाही, असं शास्त्र सांगतं. म्हणून कोणत्याही वस्तूचं यथायोग्य ज्ञान होण्याकरता ती वस्तू फार लांब नसावी आणि फार जवळही नसावी. दोन गोष्टी याच्यामध्ये. लांब असेल तरी तिचं ज्ञान होत नाही आणि जवळ असेल तरी तिचं ज्ञान होत नाही. उदाहरणार्थ दूर जर असेल तर कसं ज्ञान होत नाही? दुरून डोंगर साजरे. डोंगर दुरून पाहिले की फार माणसाला वाटतं एकदा तरी याच्यावर जावं, एकदा तरी याला पाहावं, आणि एकदा पाहिलं की पुन्हा इच्छाच राहत नाही का या डोंगरावर चढावं. आलं ना तुमच्या लक्षात? दुरून डोंगरे साजरे. आणि काही वस्तू इतक्या जवळ असतात की त्या कितीही मौल्यवान असल्या तरी त्याची किंमत कळत नाही. म्हणून शास्त्र सांगतं ठराविक अंतरावर सगळं पाहिजे. आता लांबचं सांगितलं, जवळचं ऐका. आपल्या डोळ्यामध्ये एक बुबुळ आहे ज्याने आपण सगळं जगत पाहतो. बरं, जगतातली प्रत्येक गोष्ट आपल्याला आवडते, प्रत्येक गोष्टीची किंमत आपल्याला कळते, पण खरं सांगा त्या बुबुळाची किंमत कळाली का आपल्याला आतापर्यंत? फार जवळ आहे ना ते. म्हणून शास्त्र असं सांगतं, फुकट आणि विनासायास मिळालेली वस्तू तिची किंमत माणसाला कधीच कळत नाही. म्हणून वस्तू कळण्याकरता यथायोग्य ठराविक अंतरावरती पाहिजे. जाऊ द्या, फार अवघड वाटत असेल. वारकरी संप्रदायातली सगळ्यात सोपी गोष्ट तुम्हाला सांगतो. आपण ज्ञानेश्वरीचं पारायण करतो. पारायण संपल्यानंतर आपण काय करतो? वस्त्र गुंडाळत असताना आता विश्वात्मके देवे येणे वागणे, आता ते वस्त्र गुंडाळता गुंडाळता म्हणायची सवय लागली आणि ते इतक्या सहज पाठ झालं की लोकांना वाटतं हे असंच म्हणायचं असतं. लक्षात आलं का तुमच्या? हे असंच म्हणायचं असतं. पण ज्ञानोबरायचं पसायदान सहज पाठ झालं म्हणजे ते सहज आहे असं समजू नका. कारण ते जरी सहज पाठ झालं तरी जगातले तत्वज्ञ आणि विचारवंत लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते असं म्हणतात की जगातल्या सगळ्या धर्मामध्ये जर तुम्ही गेलात तर प्रत्येक धर्माची प्रार्थना ही वेगवेगळी आहे. माझं बोलणं नीट आहे का? प्रत्येक धर्माची, मग कोणी ख्रिश्चन असेल, कोणी मुस्लिम असेल, प्रत्येक धर्माची प्रार्थना वेगळी आहे ज्याच्या त्याच्या धर्मानुसार. पण जगातले विचारवंत असं सांगतात की सगळ्या जगातले लोक जर एकत्र आले तर त्या एकत्र आलेल्या सगळ्या धर्माच्या आणि सगळ्या लोकांनी एकत्र येऊन प्रार्थना म्हणावी, हे फक्त ज्ञानोबरायचं पसायदान आहे. हे फक्त ज्ञानोबरायचं पसायदान. कारण तिथे कोणत्या धर्माचा उल्लेख नाही, फक्त जीवांचं कल्याणाची प्रार्थना आहे, म्हणून ते श्रेष्ठ आहे. म्हणून खूप गोष्टी अशा आहे की सहज मिळाल्या की त्याची किंमत आपल्याला कळत नाही. म्हणून आपण ज्या भूमीत आहोत ती शंकर स्वामींची, शिवाई मातेची आणि बहिणाबाईंची भूमी आहे. एवढंच मला सांगायचं होतं. या भूमीचं श्रेष्ठत्व फार मोठं आहे. वारकरी संप्रदायाचा इतिहास, वारकरी परंपरेचा इतिहास या संतांचा विचार केल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. विठाला विठाला.
असो, प्रस्तावना लांबवत नाही. या अभंगाचा अल्पसा भाव असा आहे की या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतात की जगामध्ये जो वारकरी झाला, जो वैष्णव झाला, त्याला जगामध्ये देव सोडून काही दिसू नये. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, हा धर्म आहे त्याचा काय, त्याला देव दिसावा. मग सामान्य लोकांनी विचारलं, आम्ही सामान्य संसार करणारी माणसं आहे, आम्हाला सर्वत्र जर जगात देव दिसायला लागला तर आम्हाला काय फायदा होईल? भेदाभेद भ्रम अमंगळ, भेदाभेद, भेद तुमच्या जीवनातून नष्ट हो आणि हे तुमच्या जीवनातलं सगळ्यात मोठं हित आहे. म्हणून ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. तुकोबाराय हात जोडतात, हे हित आहे, खरी हिताची गोष्ट तुम्ही करून घ्या. मग लोक म्हणतील, महाराज एवढी मोठी गोष्ट तुम्ही आम्हाला सांगतात की जगात जिकडे डोळ्यांना पाहिलं तिकडे देव सोडून काही दिसणार नाही, आम्ही सामान्य लोक, आम्हाला काय फायदा होईल? मग सामान्य लोकांच्या दृष्टीनं फायदा सांगितला. तुम्हाला जर सर्वत्र देव दिसायला लागला, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, परम सर्वेश्वर पूजनाची. तुम्ही कोणाची निंदा करणार नाही, कोणाचा मत्सर करणार नाही, आणि कोणाची मत्सर न करणं, कोणाची निंदा न करणं ही जगात सगळ्यात मोठी पूजा आहे, हे तुकोबाराय सांगतात. म्हणून तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. विठाला.